नमस्कार मी गौतम कांबळे जी के न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय सामाजिक आर्थिक कृषी आणि किरडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा चला तर वळूया पुढील बातमीकडे अमरावतीच्या अंजनगाव सुरजी तहसील कार्यालयामधून बांगलादेश यांना रहिवाशी असल्याचे खोटे दाखले दिल्याचा आरोप करण्यात आला आहे त्यामुळे अमरावती अंजनगाव सुरजी शहरात चर्चेला चांगलेच उधाण आले असून या बाबतीत एसआयटी मार्फत चौकशी करण्यात यावी अशी मागणी देखील आता समोर येत आहे आणि या मागणीने चांगला जोर धरला असून या बाबतीत अंजनगाव सुरजीच्या तहसीलदार पुष्पा सोळंके यांना विचारणा केली असता याबाबतीत पुष्पा सोळंके तहसीलदार काय म्हणाले ते पाहूया ओळंके दाभेराव तो रंजना सुर्जी, सुरजी रात्री मला किरण समायांचा जेव्हा फोन आला त्यांनी मला असं सांगितलं की मी मालेगावमध्ये जो विषय झालेला आहे त्या मालेगावमध्ये असे बांगलादेशी लोक आढळलेले आहेत त्याच्यामुळे त्यांना असे असे आदेश वाटप केलेले आहेत तर असा प्रकार अंजनगाव असं आहे का म्हटलं असं तर काही झालेलं नाही अंजनगावला आणि जो त्यांनी अकराशे आकडा दाखवलेला आहे हा आकडा चुकीचा आहे आम्ही कोणतं वाटपच केलेलं नाही आहे जे लोकांचे आमच्याकडे अर्जदार येत होते त्या अर्जाची आम्ही पूर्ण पडताळणी करून आम्ही स्वतः अर्जदार उपस्थित करत होतो त्यांच्या अर्जासोबत त्यांचा अर्ज आधार कार्डची झेरॉक्स त्यांच्यासोबत रेशन कार्डाची झेरॉक्स आणि ग्रामपं ग्रामीणचा असेल तर ग्रामपंचायतची नोंद असल्याचा दाखला सरपंचाचा आणि शहराचा असेल तर नगरपालिकेचा मुख्य अधिकारी नगरप्रष्ठा यांचा दाखला आम्ही अर्जासोबत घेत होतो त्याच्यासोबत अर्जदारचं बयान पेपर प्रसिद्धी नंतर शंभराच्या स्टाईल पेपरवर त्यांचा आम्ही सर्व रिजिस्ट अर्ज घेतलेला आहे आणि अर्जाची पडताळणी करूनच आम्ही आदेश दिलेला आहेत आपल्याकडे पाचशे एकोणसत्तर अर्ज आदेश वाटप झालेले आहेत त्यापैकी चारशे चौऱ्याऐंशी जवळपास अर्ज मुस्लिम लोक पंच्याऐंशी चारशे पंच्याऐंशी अर्ज हे मुस्लिम लोकांचे आहेत आणि चौऱ्याऐंशी अर्ज जे आहेत हे हिंदूचे आहेत असे एकूण पाचशे एकोणसत्तरच आपण आदेश वाटप केलेलं आहे आणि जवळपास साडेनऊशे एक हजारच्या जवळपास अर्ज माझ्याकडे पेंडिंग आहेत त्या लोकांना मी नोटिसा काढलेल्या आहेत ते त्रुटीमध्ये आहेत काही अर्ज आणि अर्ज चुटीमध्ये असले तर त्यांना कुठे प्रकाराला सुद्धा मी सांगितलेलं आहे असं कोणत्याही चुकीचं किंवा गैरप्रकार केलेला नाही आहे जे काम आम्ही केलेलं आहे ते रिसर आदेशाप्रमाणेच केलेलं आहे आणि याच्यामध्ये कोणतीही आम आमची चूक झालेली नाही किंवा आम्ही गैरप्रकाराने आदेश वाटप केलेला नाही आहे मी जे काम केलेलं आहे ते योग्य आहे कामाचं म्हणजे खात्री करून आम्ही आदेश दिलेले आहेत यामध्ये जे त्यांनी हे केलं आहे की बांगलादेशी रोहिंग्या नाही नाही बांगलादेशीचा इथं काही संबंध नाही आहे अर्जदार हे अंजगाव तालुक्यातले रहिवासी आहेत अंजंगा तालुक्यातले अर्जदार माझ्याकडे आले तर मी करून त्यांना दिलेले आहे ते संबंधित अर्जदार आहेत बांगलादेशी काही संबंध नाही आहे प्रकरणामध्ये माझ्याकडे आता तुम्ही ज असं सांगितलं तर माझ्याकडे जे अर्ज आलेले आहेत कडून जे प्रमाणपत्र आले व्हिडिओकडून जे शाळेकडून जे टी सी आलेले आहेत मी त्या लोकांच्या मूळ सुद्धा बघितलेल्या आहेत मूळ त्यांचे झरास दे देतात दे दे ते झरस म्हणजे मी छाया घेतलेल्या काही लोकांच्या आणि मूळ मी त्यांना आधार कार्ड आणि मूळ चेक करून सुनावण्यात घेऊन त्यांना आम्ही आदेश इश्यू केलेले आहेत आणि जे नगरपालिकेकडून मला असे दाखले आलेले आहेत किंवा या याची या, या नगरपालिकेच्या याला या नो या, नोंद नाही आहे याकडला नोंद नाही आहे आणि ग्रामपंचायतकडून जे दाखलेलं आहे किंवा ग्रामपंचायतला याची नोंद नाही आहे अशा लोकांना मी देखील पत्रव्यवहार करून त्यांना मी त्यांचा अहवाल मागते आणि याप्रमाणे तुम्हाला कळवते माझ्याकडून कोणती पण चूक झालेली नाही किंवा चुकीचा आदेश कोणालाही गेलेला नाही आहे गैरप्रकार कोणताच झालेला नाही आहे मी जे काम केलेलं आहे ते विस्तार केलेलं आहे माझी कोणतीही चूक नाही आहे तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी सात जनतेची भूमी महाराष्ट्राची